पहिल्यांदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो. आज पडघा ग्रामपंचायतमध्ये सरपंच निवडी संदर्भात सर्व लोक इथं उपस्थित आहे, तर त्या सरपंचाचा शुभेच्छा देण्यासाठी सर्व लोक आलेले आहेत. त्या सरपंचाचं पण अभिनंदन. आणि जाधव फॅमिली जे आहे त्यांनी जे गावाचा विकास जो आहे तो पहिले पण चालत आलेला आहे, आता पुढे पण चालत राहील, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. आणि पडघा गाव जो आहे हा नामांकित गाव आहे आणि या गावाचं नाव महाराष्ट्रात पण कधी होतो, चांगल्यासाठी पण होतो, वाईटासाठी पण होतो. हां, पण आज जो आहे आज सर्व पक्षीय लोक जे आहे ते एकत्र आले आणि सर्व मिळून जो आनंद व्यक्त होत आहे तो का पडघ्या गावामध्ये आजपर्यंत जसं श्रीकांत गायकवाडनी सांगितलं का ही जी खेलीमेलीच्या वातावरणामध्ये जो इलेक्शन घडलेलं आहे ह्याच्या पुढं पण आपण गावामध्ये कुठल्याही वातावरण, कुठलाही कार्यक्रम असो किंवा इलेक्शन असो, तो वातावरण चांगल्या ह्याच्यातच करू याची आपण गवाह देतो. आणि पुढे पण जे ज्या लोकांना आपण एकत्र घेऊन काम करणार आहोत त्यांना सर्वांना न्याय देण्याचं काम करणार आहेत. आणि अंमलबेडीने पण काम चांगला केलेलं आहे आणि ते पुढे पण ते अंमलबेडीच्याच याच्याने काम चालत राहील, त्याच्यामध्ये कुठेच काय हे होणार नाही. आणि पुढे पण जसे मनसेसोबत आहे, BJP सोबत आहे, सर्व मिळून जे आहे का कुठल्याही प्रकारचा कोणालाही कुठला त्रास होणार नाही याची जबाबदारी आपण सर्व मिळून घेऊन आणि एवढं बोलून शकतो.